नमस्कार मित्रांनो, तर सोनई देवी यात्रा महोत्सव निमित्त सोनई केसरी पर्व 3 जे भव्य दिवस ओपनचं बैलगाडी मैदान संपन्न होणार आहे आणि त्याच संदर्भात आपण आढावा घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर आपण संपूर्ण नियोजन त्यांचं काय असणार आहे, किती तारखेला मैदान आहे, पूर्ण फाटी किती आहेत, फाटी कसलं आहे, माती कसली आहे, रान कसलं आहे, आपण सगळं विचारणार आहोत. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रणव दरंदले पाटील. मी सोनई शनी शिंगणापूर येथील रहिवासी आहे आणि हे जे मैदान भरवतोय आपण, हे जिल्हा परिषदचे माजी सभापती आदरणीय लोकनेते सुनील भाऊ गडाख यांच्या नियोजनाखाली हे मैदान भरवतोय. या मैदानाचं पर्व तिसरं आहे आपले, हे पारंपरिक मैदान पर्व तिसरं.
तिसरं वर्ष. काय काय असेल बक्षिसाचं स्वरूप काय आहे या मैदानासाठी?
या मैदानातील पहिलं बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम बक्षीस 1,51,000 रुपये आणि मानाची ढाल, द्वितीय बक्षीस 1,11,000 रुपये आणि मानाची ढाल, तृतीय बक्षीस 81,000 रुपये व मानाची ढाल, चतुर्थ बक्षीस 51,000 रुपये, पाचवे बक्षीस 31,000 रुपये, सहावे बक्षीस 21,000 रुपये आणि सातवे बक्षीस 11,000 रुपये. आणि गट पासला आपले 2 फॅन देण्यात येणार आहे आणि सोनई केसरी जो ड्रायव्हर होणार आहे, गाडी चालक, तर त्याला आपण मानाची ट्रॉफी आणि मेडल देऊन सन्मानित करणार आहोत.
मला सांगा, या मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय आहे?
हे मैदान अहिल्यानगर जिल्ह्यात नेवासा तालुका शनी शिंगणापूर जवळ सोनई गाव आहे, तिथनं एक 3 ते 4 किलोमीटर धनगरवाडी शहरात हे मैदान आहे.
या संपूर्ण मैदानाचं नियोजन करताना काय काय काळजी घेतलेली आहे?
संपूर्ण मैदानाचं नियोजन करताना सगळ्यात महत्वाची पहिली काळजी घेतली आहे आपण प्रेक्षकांची. बॅरिगेटिंग असणार आहे पूर्ण मैदानाला, बैलांची पाण्याची व्यवस्था वगैरे सगळी केलेली आहे, पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे आणि शासनाच्या व अखिल भारतीय बैलगाडा संघटनांच्या नियमानुसार हे मैदान पार पाडणार आहे.
ऑनलाईन नोंदी संदर्भात तुमचं सगळ्यांसाठी काय आव्हान असेल?
ऑनलाईन नोंद जास्तीत जास्त 10 तारखेपर्यंत आपण टायमिंग दिलेला आहे, तर भरपूर नोंदी झालेल्या आहेत आणि 10 तारखेपर्यंत सगळ्यांनी नोंदी करून घ्या ऑनलाईन.
मैदान कधी संपन्न होणार आहे?
मैदान सकाळी 8 वाजता चालू होऊन संध्याकाळी 5 वाजता संपणार आहे 16 मे रोजी.
तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव भैरवसाहेब दराडे, राहणार सोनई.
तर मला सांगा, कसं वाटतंय मैदानाचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे?
नियोजन हे एकदम भारी केलेलं आहे. जे सांगली सातारा ह्या साईडला मैदान होतात त्या मैदानाला सेम तसंच नियोजन आपण केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची कोणाला काही अडचण येणार नाही. सगळं नियमानुसारच मैदान होईल. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच मैदान होईल. कोणावर अन्याय केला जाणार नाही. जे ज्या पंच जे अंतिम निर्णय देतील तो निर्णय पकडूनच आपण निर्णय देणार सगळ्यांना.
मला सांगा, हे ओपनचं मैदान आहे, ओपनच्या मैदानासाठी पल्ला किती ठेवण्यात आलाय?
तर पल्ला तो 900 फुटाचा आहे. रुंदी 12
आतातलं अंतर किती आहे?
12 फूट आहे.
मला सांगा, एका वेळेस सुट्टीला किती गाड्या उभ्या राहू शकतात?
9 गाड्या सोडणार आहे. तसं आपण 13 फाट्या बनवल्या आहेत, पण जे गट होतील त्यानुसार आपण 9 गाड्या सोडणार आपण एका गटमध्ये.
पुढे गाड्यांना निकाल रेषेच्या पुढे उभं राहण्यासाठी किती जागा आहे?
तिथं आपण जवळजवळ 500 ते 600 फूट जागा केलेली आहे त्यांना उभा करण्यासाठी पुढे.
सुट्टीला पट्टी ठेवण्यात आलेली आहे?
हो, पट्टी.
पट्टीचे नियम काय राहणार आहेत?
पट्टीचे जर बैलाचा पाय अवयव जर पट्टीच्या पुढे असेल तर एक नंबर गाडी जरी झाली तरी आपण तो निकाल बाद करणार आहे. म्हणजे सुट्टी मेकरचा पाय पण पट्टीच्या पाठीमागेच पाहिजे.
मैदानाला बॅरिगेटची सुविधा किती किती टक्के बॅरिगेट करण्यात आले?
आपण तर 100% बॅरिकेड करणार दोन्ही साईडने, दोन्ही साईडने पण.
मैदानाच्या दिवशी पशुवैद्यकीय अधिकारी जसेच अँब्युलन्सची सुविधा राहणार आहे का?
हो, सगळे राहणार. डॉक्टर, दोन डॉक्टर अवेलेबल राहतील, ॲम्ब्युलन्स राहतील.
पाण्याची सोय वगैरे करण्यात आली आहे?
हो, पाण्याचं बैलांसाठी पिण्यासाठी पाणी, प्रेक्षकांसाठी जार वगैरे आपण सगळं उपलब्ध करणार आहोत.
ऑनलाईन नोंदी संदर्भात तुमचं काय आव्हान असेल सगळ्यांसाठी?
तर ऑनलाईन नोंदी आपण तसं 10 तारखेपर्यंत दिलेल्या आहेत. 10 तारखेपर्यंत जेवढ्या प्रेक्षकांना लवकरात लवकर नोंदी करता येतील त्यांनी करून घ्यावे आणि 16 तारखेला 8 वाजता गट काढण्यात येतील आणि मैदान चालू होईल जाईल 9 वाजेपर्यंत.
या मैदानावर आतापर्यंत किती शर्यती झालेल्या आहेत?
आता या मैदानामध्ये आतापर्यंत दोन शर्यती झाल्या आणि हे तिसरं शर्यतीच चालू आहे, तिसरं पर्व आहे.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
भरत बाजीराव जाधव.
मला सांगा, या मैदानावर निकालाचे नियम काय राहणार?
निकालाचे नियम असे राहतील, जे बैलाचे जे आवय पुढे राहतील त्याच्यावर निकाल राहील किंवा लॉबी टच झाली तर निकाल राहणार नाही.
ओपनचं मैदान आहे. ओपनचं मैदान म्हणजे पूर्ण अशी प्रेक्षकांसाठी कशी सोय करण्यात आली आहे?
इथे बॅरिगेट राहतील साईडना, पाणी वगैरे सगळं राहील.
बॅरिगेटची सगळी सोय राहणार आहे. गटात समान गाड्या बसल्यावर निकाल कसा राहील?
याच्यावर ऑनलाईनवर राहील हळदी सामना निकाल देण्यात येईल.
नाही, सामना निकाल.
आणि सेमीफायनल मध्ये समान गाड्या उतरल्यावर?
दोघांचं संगनमत करून निकाल देण्यात
दोघांचं पण
एका गाडीला निकाल
येईल. हा, दोघांचं संगमत करून किंवा एक दोघाचा एक बैल, त्याचा
त्यांच्या विचाराने
चिठ्ठी काढून
एक बैल किंवा याचा एक बैल पळून, नाही तर मग चिठ्ठी काढून निकाल देण्यात येईल.
निकाल देण्यात.
मला सांगा, बैलांना ड्रायव्हरने चावा वगैरे घेतला असा आढळून आल्यास गटामध्ये कसं नियम राहतील आणि सेमीफायनल कसं सेम नियम राहतील का?
हो, सेम नियम राहतील.
गाडी बाद करण्यात येईल. बैलाचा चावा वगैरे घेतल्यास गाडी बाद करण्यात येईल आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनुसार त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
मला सांगा, या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम करणार आहे?
किरण विंग म्हणून झेंडापंच असणार आहे आणि ते काम करणार नाही. ह्या मैदानात मागच्या वर्षी जो फायनलला राहिलेला बैल आहे सोनाई केसरीचा तेजा म्हणून, तो विठ्ठल ड्रायव्हर बुतकरनी 41 लाख रुपयांची खरेदी केली. तो बैल ह्याच मैदानात फायनल राहिला.
या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
मयूर तळेकर.
ते समालोचक असणार आहेत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
सचिन एकनाथ भागवत.
काय सांगाल या मैदानासंदर्भात आणि ऑनलाईन नोंदी संदर्भात?
ऑनलाईन नोंदी 10 तारखेपर्यंत करून घ्या जास्तीत जास्त प्रमाणात. तसंच भरपूर प्रमाणात झालेले पण आहे आतापर्यंत. आणि इथे बॅरिगेटिंग सुविधा, प्राण्यांसाठी पाणी सुविधा, प्रेक्षकांसाठी बॅरिगेटिंगमुळे समजा कोणाला जीविताला धोका होणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आहे.
रानमाती कसं आहे?
बैलांसाठी?
चांगल्या प्रकारचे पाट्या बनवलेले आहेत.
एकूण मिळून किती फाटे आहेत?
13 पाट्या आहेत.
एका वेळेस किती गट सोडण्यात येणार आहे?
9 गट सोडण्यात येणार आहे.
खास मैदानासाठी इथे प्रॅक्टिस करण्यासाठी आले आहेत, मैदानाच्या तयारीसाठी. तर मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव अन्सार शेख आहे. मी सोनई गावात राहणार आहे.
ड्रायव्हर आहात?
हा.
काय आता तुम्ही मैदानावर फाटी फेरे टाकायला आले, काय अनुभव आला आता?
पाटी खूप चांगली आहे. 900 फूट अंतर आहे त्याचा. पाटी खूप चांगली आहे. अंतर पण भरपूर आहे. पुढं थांबायला जागा वगैरे चांगली आहे.
रानमाती कसं आहे?
रान माती चांगली, काळी माती.
बैलांना पळण्यायोग्य आहे सगळी?
हा, बैलाला पळण्यायोग्य पाटी आहे.
काय सांगाल तुम्ही जे मैदान इथं होणार आहे त्या संदर्भात, जे प्रेक्षक येणार आहेत, बैलगाडा चालक मालक या मैदानात येणार आहेत, त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
सारे चालक मालक त्यांचे येण्याची सुविधा, ते पाटी वगैरे सगळं चांगलं आहे.
मला तुम्ही सांगा की आता आपण बघतोय की अवकाळी पावसाचं वातावरण आहे, त्यामध्ये निर्णय कसा देण्यात येणार आहे जर अवकाळी पाऊस जर मैदानाच्या दिवशी आला तर?
अवकाळी पाऊस जर मैदानाच्या दिवशी आला तर मैदान रहित केलं जाईल, ते सांगण्यात येईल ऑनलाईन आणि नंतर कधी करायचं ते सांगण्यात येईल. पण 99% मैदान हे होणारच आहे, कारण खडकाळ जमीन आहे आणि पावसामुळे काही विषय नाही आणि रोलर वगैरे हाकून जमीन पूर्ण टाईट करण्यात आली आहे.
ऑनलाईन नोंदची तारीख किती ते किती आहे?
ऑनलाईन नोंद आता सध्या चालू आहे. 10 मे पर्यंत ऑनलाईन नोंद घेतली जाणार आहे फक्त.
लाईव्ह लॉट आपल्याला कधी बघायला मिळते?
लाईव्ह लॉट मैदानाच्या दिवशी सकाळी 8 वाजता लाईव्ह लॉट चालू होईल. 8 ते 9 वाजेपर्यंत आपण गट पाडणार आहे.
बरोबर. प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी 2000 रुपये असणार आहे.
बरोबर, चालेल. तर मला तुम्ही सांगा काय कराल तुम्ही, तुमचं नाव सांगा.
विलास आदमने.
तुम्ही काय आवाहन कराल या मैदानासंदर्भात आणि कसं तुम्ही संपूर्ण नियोजन केलेलं आहे?
मैदान हे खूप चांगलं आहे, तरी सर्व बैलगाडा प्रेक्षकांनी इथं यावं हीच विनंती राहील.
तर मित्रांनो, आपण बघितलं हे भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी मैदान 16 तारखेला संपन्न होणार आहे. तर सर्व इच्छुक बैलगाडा चालक मालकांनी आपली नोंद करून घ्यायची आहे. जसं की ते हे म्हटले 10 तारखेपर्यंत नोंद करता येणार आहे आणि आपल्याला लाईव्ह लॉट मैदानाच्या दिवशी बघायला मिळतील. नमस्कार. तर आपल्यासोबत आता आहेत अहमदनगर जिल्ह्याचे माजी सभापती, अर्थ व पशुसंवर्धन विभागाचे माननीय श्री सुनील भाऊ गडाख आपल्यासोबत आहेत. तर मला सांगा, हे जे मैदानाचं नियोजन करण्यात आलं आहे भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं, तर त्याबद्दल तुमचे दोन शब्द काय असतील?
आता अख्ख्या महाराष्ट्राला ज्या खेळांनी वेड लावलेला आहे असे बैलगाडा शर्यत ही आम्ही 3-4 वर्षापासून आमचं सोनई केसरी या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि नेवासा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी चालू केलेलं आहे.
आणि प्रथम बक्षीस आमचं 1,51,000, त्याचप्रमाणे द्वितीय बक्षीस 1,11,000, तृतीय बक्षीस 81,000, असे आम्ही जवळपास 6-7 बक्षिसं त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि आमचे मैदानाची खासियत आहे की या ठिकाणी जो निकाल दिला जातो हा एकदम पारदर्शक दिला जातो. आमच्या इकडचे सामान्य शेतकरी जे आहेत, शेतकरी कुटुंबातले मुलं या ठिकाणी सगळेजण हे मिळून करतात आणि म्हणून शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या मुलांना त्या ठिकाणी या खेळाच्या निमित्तानं एक वेगळा आनंद या महाराष्ट्रभर आपण सगळीकडे बघतोय आणि त्या खेळामध्ये पारदर्शकता असावी आणि ती पारदर्शकता आम्ही या ठिकाणी पाळतो. कुठला बैल पहिला येईल, दुसरा येईल, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नसतं. आम्ही फक्त पारदर्शकपणा आणि या ठिकाणी या खेळामध्ये आम्ही जपतो. आणि म्हणून माझं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान आहे की आपण येत्या 16 तारखेला या ठिकाणी आम्ही सोनई केसरी या ठिकाणी ठेवलेलं आहे, आपण या ठिकाणी यावं आणि या मैदानाचा आणि प्रेक्षकांना या ठिकाणी आपण सर्वांनी आपले जे बैल आहेत ते बैल घेऊन येऊन खेळ दाखवावा, एवढीच विनंती या ठिकाणी आपल्याला करतो आणि थांबतो.